नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्याला काल रात्रभर पावसाने तुफान झोडपलं. तलाव, नद्या, नाले, ओढे दुथडी भरून वाहत असून शेतामध्ये पाणी साचले आहे. पाहूया अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव या ठिकाणी शेतकऱ्यांशी साधलेला संवाद. या प्रसंगी शेतकऱ्यांनी काल रात्रभर पडलेल्या पावसाचे आनंदात स्वागत केले, तर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे ताबडतोब पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी याप्रसंगी शेतकऱ्यांनी केली.
नमस्कार. आज चप्पळगावमध्ये काल रात्रीपासून 12:30 वाजल्यापासून चप्पळगावमध्ये जोरदार मुसळधार पाऊस पडल्यामुळे चप्पळगावातील सगळं विहिरी आणि पूर आल्यासारखं आता सध्या पाहता चप्पळगावमधील ओढा हे पूर आलेली स्थिती आहे. सध्याला आजूबाजूचं सगळं मातीचं ढिगारं सगळं ओढून सगळं मागील सगळं पाईप वगैरे सगळे येऊन इथं थांबलेलं आहे. 4 वर्षातील हे अत्यंत भयंकर स्थिती आम्हाला आज पाहून खूप आनंद वाटत आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे व आणि पुढील भविष्यात ऊसासाठी अगदी योग्यपणे पाऊस झालेला आहे असं आम्हाला आनंदाचे वार्ता आहे.
3-4 वर्षामध्ये एवढं पाऊस झालं नाही कधी. आज एवढा रात्री भयानक पाऊस पडला. शेतकऱ्यासाठी चांगलं झालं, पण काही शेतकऱ्याचे बांध सुद्धा वाहून गेलेले आहे. काही रस्ते सुद्धा आता बघायला सुद्धा म्हणजे जायला सुद्धा वाट सुद्धा नाही आता. एवढा भयंकर पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाची बातमी आहे.
रात्री 2-1 वाजल्यापासून जो पाऊस चालू झाला तो अजूनपर्यंत सकाळपर्यंत पाऊस आहे. तर ह्या पावसामुळे आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. मग त्यानंतर आपलं आमच्या चपळगावतील वड्याला तो भरपूर प्रमाणात पाणी आलं आहे. पहिला हा जो पूल होता, जुना पूल होता, जुना पूल असलास तर आज पूर्ण पाण्याखाली गेला असता. हा बघू शकता तुम्ही, हा जो पूल आहे, पुलाच्या वर जे हे आहे सर्व आलेला कचरा, त्याच्यावरून पाणी जात होतं आणि आसपासचे जे जेवढे पण शेती आहेत त्यांच्या शेतामध्ये पण पाणी असं भरपूर उभारलेलं आहे. आणि चांगला पाऊस, एकदम भरपूर प्रमाणात पाऊस झाला आहे, परंतु हा पाऊस जो आहे हा शेतकऱ्यांना अतोनात नुकसान केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी चांगला पण म्हणावं लागेल, परंतु शेतकऱ्यांचं असलेले पिकं पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघ्याच्या वर पाणी थांबलं आहे आणि अजून आमच्या भागामध्ये फक्त एक 40%पर्यंत उडदाचे, उडीद आणि मूग असू द्या याची राशी झालेली आहेत, सोयाबीन, परंतु बाकीचे अजून 60% जे आहेत शेतकऱ्यांची राशी होणार आहेत, तरी ते पूर्ण पाण्याखाली गेल्यामुळं पूर्ण नुकसान झालेलं आहे. असलेले पण जेवढं पीक होतं सर्व पाण्याखाली गेलेलं आहे. तरी याचं पूर्ण तालुक्यामध्ये पंचनामा होत आहे, परंतु आमच्या चपळगाव मंडळामध्ये शासन पंचनामा केलेलं नाही अजून एका पण शेतकऱ्याचं. तरी शासनाला विनंती आहे की आमच्या भागामध्ये भरपूर पाऊस झाल्याने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आमच्या भागामध्ये पण पंचनामा करावं ही प्रशासनाला विनंती करतो.
काल रात्री चपळगाव मंडळामध्ये अचानकपणे भरपूर मुसळधार अशा प्रकारे पाऊस झाली. त्यामुळं सर्व नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. नदीकाठच्या ओढ्याकाठच्या काही शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. काही शेतकऱ्यांचं उडीद कापून रानामध्ये ठेवलेलं आहे, ते पूर्णपणे पाण्यात भिजून गेलेलं आहे. सोयाबीनमध्ये पाणी शिरलेलं आहे. भरपूर अशा प्रकारे पाणी झाल्यामुळे अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी सर्व प्रशासनाने लवकरात लवकर या गोष्टींचा पंचनामा करावा अशी प्रशासनाला या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांतर्फे विनंती करतो आणि लवकरात लवकर थोडंसं नुकसान भरपाई मिळवून द्यावं. शेतकरी अतिशय कमावले उत्पन्न केलेल्या धान्याला अगोदरच भाव नाही आहे, शेतकरी खचलेला आहे, त्यात पुन्हा नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी निर्माण होत आहे. आसमानी आणि सुलतानी या संकटाला शेतकरी सामोरं जात आहे. तरी प्रशासनानं थोडंसं हातभार लावावा आणि थोडंसं शेतकऱ्यांसाठी सहकार्याची भावना, मदतीची भावना या ठिकाणी ठेवावी अशी सर्व शेतकऱ्यांतर्फे आम्ही कळकळीची विनंती करतो. ठीक आहे, लवकर तरी या ठिकाणी शासनाने सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा पंचनामा करावा. आसपासच्या मंडळामध्ये
65% पाऊस झाला तर पंचनामा, म्हणून 100%
पीक विमा कंपनीचे नियम आहे 65% मिलीमीटर पाऊस झालं तरच पंचनामा या ठिकाणी करण्यात येईल असं त्यांचा नियम आहे. आता त्याच्यापेक्षा कितीतरी प्रमाणामध्ये पाऊस या ठिकाणी पडलेला आहे, तरी लवकरात लवकर या ठिकाणी त्यांनी पंचनामा करावा आणि नुकसान भरपाई त्वरित या ठिकाणी मिळवून द्यावं. ओके.